तसेच इथे उपस्थित आमच्या शिवसेनेच्या प्रवक्त्या आमदार व एक धडाडीचा ज्वलंत कार्यकर्त्या आदरणीय मनीषा कायंदेजी, माझे सहकारी मित्र आशिष कोदेजी, आमच्या कोकणे मॅडम, इकडे उपस्थित महाराष्ट्र भूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाराष्ट्र भूषण, ज्यांना मुंबईतून एकमेव मिळालं ते आमचे मित्र प्रमोद पराडजी, स्वीकृत नगरसेवक सुनीत वाघमारेजी, राष्ट्रवादी.
थोडा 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 वर, थोडा वर करण्याची संधी आहे. कडक तर लागणार या ठिकाणी 9 असे कडक थर लागलेच पाहिजे अशी आराध्य फाउंडेशन कडून आपल्याला विनंती आहे. जय जवान गोविंदा पथकास सन्माननीय आयोजक Grow Govinda सन्माननीय विजय तांडे साहेब यांच्या वतीने ते Grow Govinda संपन्न होत आहेत. आयोजक दहीहंडी असोसिएशन महाराष्ट्र राज्य.
हा क्षण सगळ्यांनी आपल्या मोबाईलमध्ये टिपायचा आहे.
दहीहंडी असोसिएशनचे कार्याध्यक्ष सन्माननीय विजय तांडे साहेब, आराध्य फाउंडेशनच्या सर्वसाई विजय तांडे साहेब यांच्याकडून Jai Jawan गोविंदा पथकास या 9 थरासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सन्माननीय दहीहंडी असोसिएशनचे अध्यक्ष संदीप लवले दादा यांच्याकडून सुद्धा आपल्या पथकास हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आराध्य ग्रुपच्या वतीनं सर्व पथकांचं स्वागत आहे.
कोळी गीत लावा, संदीप सरांची एक विनंती आहे, कोळी गीत लावा, कोळी गीत, आईचं गाणं.
बोला आय माऊलीचा आये आई तुझा जय जवान वाला आला या परला वाला, आई तुझा जय जवान वाला,
वरामध्ये एक नंबर कडक 9 थराची सलामी जय जवान गोविंदा पथकाकडून.
आई माऊलीचा आई माऊलीचा.
एक नंबर जय जवान गोविंदा पथक, आपण एक कडक सलामी दिलाय.
Pick up pick up pick up pick up pick up. One side hero hi yo, one side hero hi, Vicky Vicky hero hi yo, one
सावकाश येऊ द्या, सावकाश, आरामात.
One side hero hi, yo one side hero hi.
जय जवानचा गाणं लावा, जय जवानचा.
भिका भिका भिका.
दादू, जय जवानचा गाणं